भारतात बहुतांश लोक हे केस गळतीच्या समस्यांनी ग्रस्त आहेत. लाखो रुपये खर्च करूनही कोणताच फायदा होत नाही, पण यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत ज्यात 20 दिवसात केस पुन्हा उगवण्याचा दावा केला जातोय. काय आहे या दाव्याची सत्यता, त्याबाबतचा हा एक स्पेशल रिपोर्ट.
कांद्याच्या रसाचा केसांना फायदा, केस गळणं बंद होणार का? व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? कांद्याच्या रसाने 20 दिवसात केस उगवणार, कांद्याचा रस केसांना लावण्यामुळे टक्कल पडणार नाही, लाल कांद्याचा रस केसांसाठी अमृत, असे अनेक प्रश्न आणि त्याची उत्तरं शोधण्यात अनेकांचे केस गेले. केसांची गळती थांबवण्यासाठी लाखो रुपये खर्च करून सुद्धा कोणताच फायदा होत नाही. अशाच लोकांना भुलवणारा एक दावा सोशल मीडियावर व्हायरल केला जातोय. सोशल मीडियावरती व्हायरल होणारा नेमका मेसेज काय तो आधी आपण पाहूयात. लाल कांदा उकळून त्याचा रस केसांना लावला तर 20 दिवसांच्या आत केस गळणं पूर्णपणे थांबेल, नवीन केस येऊ लागतील. लाल कांद्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे ते केसांसाठी फायदेशीर ठरतात असा मेसेज आहे. पण सोशल मीडियावरती केला जाणारा हा दावा खरा नसल्याचं त्वचारोग तज्ज्ञांचं म्हणणं आहे. कांद्याच्या रसामुळे कोणत्याही प्रकारे 20 दिवसात केस येणं शक्य नाही असं तज्ज्ञ सांगतात. हे झालं त्वचारोग तज्ज्ञांचं म्हणणं. या सगळ्यावरती आयुर्वेद तज्ज्ञ काय सांगतात हे तुम्हीच पहा. कांद्याच्या रसाने नुकसान होणार नाही, पण त्याने फायदा सुद्धा होणार नाही. त्वचारोग आणि आयुर्वेद तज्ज्ञांनुसार कोणत्याही प्रकारे 20 दिवसात केस उगवणं शक्य नाही. उलट अशा प्रकारे तज्ज्ञांचा सल्ला न घेता उपाय करणं नुकसान देणारच ठरेल. त्यामुळे लाल कांद्याचा रस लावल्यामुळे 20 दिवसात केस उगवण्याचा दावा खोटा ठरलाय. Bureau report, Saam TV news.